नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर इथं वांगी दिसत आहेत ना, तर वांग्याचीच रेसिपी आहे आणि ती मस्तपैकी अशी भरली वांगी करायची आपल्याला, कारण वांगीच आहेत स्पेशल, अशी स्पेशल वांगी आहेत. कारण कुठल्या एखाद्या ठिकाणची बघा प्रसिद्ध वांगी असतात नाही का, तिथल्या तिथल्या भाज्या असतात प्रसिद्ध, तशीच आपल्याला ही वांगी सुद्धा अगदी सांगलीवरून आलेली आहेत. तर म्हटलं मस्त रेसिपी करूया त्याची, अगदी साधीच काही करायची, तर मस्तपैकी अगदी छानशी रेसिपी करायची. आणि वांग हे वांग मला खूप आवडतं, तर म्हटलं चला वांगी पण स्पेशल आहे, तर स्पेशल अशी रेसिपी पण झाली पाहिजे. भरलं वांग करायचं आपल्याला मस्त असा माझ्या पद्धतीने करायचं, तुम्ही बघा तुम्हाला आवडते की नाही रेसिपी भाजी, ते म्हणजे खाणारे नसतील तरी त्यांची आवडती होणार आहे रेसिपी. बघूया आपण नॉर्मल. तर बघा इथं मी भरली वांगी करण्यासाठी तो खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, पहिल्यांदा एवढा घेतलाय खोबऱ्याचा तुकडा, पाच वांगी आहेत ना आपली क्वांटिटीमध्ये. तर लसणाचा एक कांदा घेतलेला आहे, हे बघा इथं मी शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे घेतलेत मुठभर, कारण मी मिक्सरमध्ये तर ह्या मसाल्याबरोबर वाटणारच आहे, शिवाय खलबत्त्यामध्ये जो कूट केलेला आहे ना तो पण वापरणार आहे थोडासा, कारण मिक्सरमध्ये जे शेंगदाण्याचं कूट होतं ना ते असं म्हणजे पांढरं उठतं बघा भाजी कालवण वगैरे, तर ते मला नाही आवडत, पण या मसाल्याबरोबर मला ते वाटायचं होतं म्हणून मी थोडे शेंगदाणे घेतलेले. तर मी खलबत्त्यात कुटलेलं कूट सुद्धा वापरणार आहे. आल्याचा तुकडा घेतला इथं, हे बघा कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं मी गरम मसाला घेतला इथं बघा. तर त्याच्यामध्ये मी तर धने घेतले, धने आहेत ना ते एक चमचाभर घेतलेले बघा, चमचा एक दीड चमचा आहेत धने, एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत मोठे, दालचिनीचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे, चार मिरे घेतलेले आहेत, दोन तीन लवंगा घेतलेले आहेत. आता हे कंपल्सरी आहे असं नाही की तुम्ही तुमच्याकडे पावडर आहे गरम मसाल्याची तर तुम्ही वापरू शकता. तर हा गरम मसाला आपला फ्रेश असा असावा मसाल्याबरोबर म्हणून मी तो घेतलेला आहे. मी कोथिंबीर थोडीशी मुठभर घेतलेली आहे. तर हे एवढाच मसाला आहे. पहिल्यांदा हा मसाला करून घेऊया आपण. आणि ह्यातलं काही भाजलेलं नाही, शेंगदाणे थोडे भाजलेले घेतलेले मी, बाकी खोबरं वगैरे सगळं आपण कच्चच घेतलेलं आहे. तर थोडीशी वेगळी पद्धतीने आपण केलेलं आहे, पण भाजी खाऊन बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला हे सगळं असं वाटून घेऊया, बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर बघा मस्त असा मसाला वाटून घेतलेला आहे बारीक असा. आता आपण काय करूया, वांगी कापून घेऊया. चला तर वांगी तर आपण कापायचीच आहेत, त्याच्या आधी एक तुम्हाला सांगते मी, मी सांगितलं तुम्हाला की एक थोडी वेगळी पद्धत आहे भरली वांगी करायची. आणि बघा ही हटके पद्धत आहे. तर हे पातेलं घेतलंय मी एक मोकळं, त्याच्यामध्ये घालायचे पाणी.
दोन ग्लास पा एक ते दीड ग्लास पाणी घालायचं. तर बघा आणखी अर्धा ग्लास घातलंय पाणी मी ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला लागणार आहे ही चाळण. आपण जे वड्या वगैरे उकडतो ना ती चाळण आहे, तर हे आपल्याला लागणार आहे. तर वांगी कापेपर्यंत आपण काय करायचंय, गॅसवरती ठेवायचंय पातेला आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. आपण वांगी कापून ज्यामध्ये ठेवणार आहोत ना डबा किंवा पातेला, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे वांगी आपली आहेत ना ती काळी पडत नाहीत. चला तर वांगी कापून घेऊया. अख्खं वांग करायचं आपल्याला, भरलं वांग करतोय ना आपण, म्हणजे अर्ध पण करू शकता तुम्ही, काय हरकत नाही. हे बघा ह्याला काय काटे नाहीयेत, काटे असते तर काढून घ्यायचे, असे त्याला चिरा पाडून घ्यायच्या. हे बघा जरा बघायचं उघडून की कुठं किडकं वगैरे आहे का, हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. देठ काढायचा थोडासा, अर्धा देठ काढायचा, पूर्ण वांग कापायचं नाही. हे बघा ते छान वांगे, बी नाही काही नाही जास्त, मस्त आहे. चला अशा पद्धतीने वांगी कापून घेऊ. बघा वांगी मस्तपैकी कापून झालेली आहे. कुठं कुठं काळे डाग दिसले मला, ते किडकं नव्हतं, बघितलं मी काढून. बघा पाण्यात थोडा वेळ ठेवायचा, तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. तर बघा इथं वाटण काढून घेतले मी एका भांड्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे, खलबत्त्यामध्ये कुटलेला, जरासं जाडसर पण आहे त्याला. तर बघ याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट पण घेणार होते, सांगितलं होतं मी तुम्हाला, जाडसर आहे थोडंसं कूट. तर चार चमचे मी घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिख तिखट जे तुम्ही खाता ते ते घालायचे आपल्याला. आम्ही लसूण कांदा लसूण मसाला आहे तो घालतो, आम्ही नेहमी वापरतो ते. तीन चमचे घातलेले, तीन भरून, म्हणजे तुम्हाला किती लागतं तेवढं तिखट लागतं तसं घालायचं आणि तुमचा जो मसाला आहे तो तुम्ही घालायचा, रोजचा आपण भाजीला घालतो तो. त्यानंतर घालायचं आपल्याला हळद, धना जिरा पावडर आपण मी घातली म्हणजे आहे मसाल्याच्या डब्यात म्हणून घातलेली, तर आपण तर वाटून घेतलेले आहे धने आणि जिरे पण, पण थोडीशी घातली पावडर. आणि हा माझ्याकडे किचन किंग मसाला आहे तो मी घालते थोडासा, तुमच्याकडे कुठला आहे गरम मसाला तो घाला थोडासा. मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार.
सगळा मसाला मिक्स करून घेऊया. वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. हे असं आपण भरतो तसंच भरायचं आहे. थोडासा मसाला मला वाचवायचा पण आहे बरं का, कारण आपण जी ग्रेव्ही करणार आहे त्याच्यासाठी असणार आहे तो. तर बघा असं वांग भरून घ्यायचंय, नेहमी भरतो तसंच वांग. मसाला हा भरून घ्यायचा आहे वांग्यामध्ये. हे बघा चांगला मसाला भरून घ्यायचा. थोडंसं शेंगदाण्याचं कूट जास्त झालं तरी चालतं ह्याच्यामध्ये. तर बघा सगळी वांगी आपण भरून घेतलेली आहे. हे बघा, आणि एवढा मसाला आपण राहिलेला आहे आपला. ह्या मसाला आपल्याला लागणार आहे ग्रेव्हीसाठी, तो असाच ठेवून द्यायचा आहे. आणि मगाशी आपण पातेला पातेल्यावरती चाळण ठेवून घेतलेली आहे आणि गॅसवरती पातेला आहे, पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे. आता आपण हे जी वांगी घेतलेली आहे ती वाफवून घ्यायची आपल्याला, एक दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायची. चला ही वांगी जी आहे ते आपण ठेवून द्यायची आणि चांगली त्याला पूर्ण शिजवून नाही घ्यायची आपण, त्याला एक दहा मिनिटं वाफवून घ्यायची चांगली, अर्धी कच्ची अशी एक ऐंशी टक्के तरी शिजली पाहिजे. झाकायचं, गॅस बारीक करायचं, एक दहा मिनिटासाठी मस्त अशी वाफवून घ्यायची वांगी. मध्ये आधी जरा थोडंसं चेक करायचं, पाणी वगैरे कमी झालं असेल पातेल्याचं तर ते थोडंसं वतायचं अर्धा ग्लास. एक दहा दहा मिनिटं तरी शिजवून घेऊया. आणि गॅस जास्त मोठा नाही करायचा, पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बारीकच करायचा आणि दहा मिनिटासाठी छान अशी वाफवून घेऊया आपण. तर चला बघूया आपण वांगी शिजलीत का ती. मस्त अगदी वांग्यांचा अगदी सुगंध सुटलेला आहे, मस्त अगदी मसाल्याचा वगैरे. आणि वांगी बघा आपण चाकूने थोडीशी चेक करूयात. ही बघा शिजलेली वांगी, आणि थोडीशी कच्ची ठेवायची, आणि ती पूर्ण नाही शिजली तरी चालणार आहे, पण आता ही वांगीच कोवळी होती त्यामुळे बघा पूर्ण शिजलेली आहे. वांगी कशी आहे त्याच्यावर पण अवलंबून असणार आहे आपण शिजण्याची प्रक्रिया त्याची. जर जास्त जून वांगी असतील तर थोडा वेळ जास्त लागणार. आता ही वांगी तर दहाव्या मिनिटाला अगदी पूर्ण शिजलेली आहे. ही बघा. तर चला आता हे काढून घेऊया, गॅस तर मी बंद केलेला आहे. तर बघा इथं वांगी आपली शिजलेली आहे, स्टीम झालेली किंवा वाफेवरती आपण वाफवून घेतलेली आहे. आता ज्यांना तेलकट खायचं नाही, ते हेल्थ कॉन्शियस लोक असतात, ज्यांना आवडत नाही तेलकट वगैरे खायला, तर ती असंच वांगही खाऊ शकतात, कारण मसाला भरलेला आहे, सगळं काही आहे, आपण ते फक्त तेलात त्याला परतलेलं नाही. तर हे असंही वांग छान लागतं.
तर चला आता याची ग्रेव्ही बनवून घेऊया आपण. याची ग्रे ग्रेव्ही करण्यासाठी बघा इथं मी कांदा कापून घेतला एक छोटा, कढीपत्ते चार पाने घेतले, कोथिंबीर कापून घेतलेली आणि मसाला तर तो आपला आहेच, मग असा वाटण करून घेतलेला मग असं आहे ते. तर हे एक लागणार आहे आपल्याला. तर बघा आपण आता भरलं वांग आहे ते आता बनवतोय आणि आपण ते वाफवून घेतलेले बघा. आता गॅसवरती भांडं ठेवलंय, त्यामध्ये टाकणार आहे तेल. तेल तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकायचंय. तर ते भरलं वांग केलं म्हणजे तेल थोडं जास्तच पडतं असं येते. तर बघा तुम्ही तीन चमचे तेल घातलेले याच्यामध्ये, तुम्ही एखादा चमचा कमी घालू शकता, ज्यांना आवडत नाही त्यांनी आता आपण बनवलंय ते वांग तसंच खाऊ शकतात. तेल जर गरम होऊ द्यायचं, तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालूया आपण थोडीशी. आता फोडणी तयार करायची आपल्याला. अर्धा चमचा मोहरी घालायची, कांदा घालूया. ह्या पद्धतीने ना वांग तुम्ही करून बघा एकदा. तुम्हाला वाटत असेल ना मोठी प्रोसेस आहे, पण काही नाही, वांग तर शिजवून घेतलेलं आहे. आता फक्त आपण हे तेलामध्ये परतून घ्यायचंय किंवा त्याची अशी फक्त ग्रेव्ही करायची आपल्याला तयार. कढीपत्ता घेतलाय तो पण घालायचा. रेसिपी आवडत असेल तर पटपट लाईक करायला घ्या, पटदिशी लाईक करून टाका आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. थोडंसं हिंग घालूया. मग अशी आपण हळद घातली पण थोडीशी थोडंसं पाव चमचा घालते मी हळद. आता घालूया जो मसाला आपला शिल्लक राहिला होता की नाही त्याच्यातला मसाला घालायचा आपल्याला. आता या मसाल्यामध्ये मीठ वगैरे सगळं आहे, मसाला आहे, सगळं आहे. नुसतं फक्त तेलावरती परतून घ्यायचंय आपल्याला. आणि इकडे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, आपल्याला थंड पाणी नाही घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालूया. खूप छान दिसतंय बघा, मस्त अगदी खूप छान लागतं वांग, एकदा करूनच बघा असं.
मसाला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे आता, चांगलं तेल सुटेपर्यंत. आता ही जी वांगी आहेत ना आपण याच्यामध्ये घालायची. आता याच्यामध्ये पाणी घाला किंवा घालू नका, वांगी तर आपली शिजलेली आहेत बघा. फक्त मसाल्याबरोबर मिक्स करण्यासाठी तुम्ही अर्धा कप पाणी घातलं तरी चालणार आहे. आपली भरली वांगी तयारच आहे बघा. म्हणजे दहा मिनिटं इथं शिजणार होती ना वांगी, ती आपण स्टीम करून घेतलेली आहे. पण टेस्ट टेस्ट मध्ये खूप फरक पडतो, तुम्ही एकदा करून बघा. ह्या पद्धतीनं पाणी घालायचंय बघा, गरम पाणी मी सांगितलं तुम्हाला, गरम पाणी घालायचंय आपल्याला, थंड पाणी नका घालू. आता मी थोडासा रस्सा करणारच आहे, कारण आमच्याकडे सुकी भाजी चालत नाही, थोडीशी ग्रेव्ही टाईप लागतं किंवा रस्सा भाजी लागते आमच्याकडं. जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला, कारण वांगी शिजलेली आहेत. वांगी शिजायला काय जास्त वेळ आता द्यायचा नाही आपल्याला, किंवा तेवढं पाणी आपल्याला आता. तर बघा आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना तेवढंच पाणी घालायचे, कारण वांगी शिजण्याची प्रक्रिया तर झालेली, त्यामुळं वांगी शिजण्यासाठी जे पाणी आटतं ते तर आता घालायचं नाही आपल्याला, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढंच पाणी घालायचं. तर बघा मी घातलेले पाणी एक अर्धा अर्धा पाऊण ग्लास पाणी घातलेले आहे. मीठ पण आपण घातलेले आहे, चेक करून बघायचं, जर वाटलं थोडंसं आता आपण पाणी घातलेले ना तर थोडंसं मीठ घालायचं वरून, पाहिजे तर तुम्ही चेक करून घालू शकता. मी थोडंसं मीठ घालते आणि दोन तीन खडे. मस्त झालेले, इतका सुगंध सुटलाय ना, मस्त अगदी भारी. ह्या पद्धतीने एकदा करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल बघा. कोथिंबीर घालूया वरून, थोडासा गॅस बारीक करूया आणि ते ग्रेव्ही बरोबर आपण किंवा रश्श्या बरोबर त्याला थोडंसं शिजू देऊया. शिजलेलं वांग आहे पण फक्त एक दोन तीन मिनिटं तरी शिजू देऊया, म्हणूनच काय. तर बघा ही भरली वांगी तयार आहेत आपली, मस्त अशी मस्त चमचमीत झालेली आहेत आणि झणझणीत अगदी की छान झालेत का नाही, मस्तच अगदी बघा ते छान दिसतंय अगदी. मला एवढी ग्रेव्ही पाहिजे होती त्यामुळे आपण एवढा रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा जर सुकं करायचं असेल तर थोडंसंच पाणी घालायचं, कारण वांगी शिजलेली असतात, मग वरतून जे पाणी घालतो ते थोडंसं आपल्याला पाहिजे तेवढंच घालायचं. तर बघा कशी वाटली रेसिपी, आवडली असेल नक्कीच आवडली असेल आणि ही रेसिपी करून बघा ह्या पद्धतीनं वांग्याची.
रेसिपी केल्यानंतर आणि आवडल्यानंतर कमेंट करून नक्की सांगायचं. तर लाईक करून टाका लगेच सगळ्यांनी. रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी लाईक करायचं आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करायचं. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली वांग्याची रेसिपी होती ही. तर बघा दिसत असेल तुम्हाला ह्या पद्धतीने कधीतरी मी करते, जेव्हा वांगी आपल्या मनासारखी असतात की नाही त्यावेळेस मी ह्या पद्धतीने वांग्याची रेसिपी करते बघा, म्हणजे बनवते भाजी. म्हणजे काटेरी छोटीशी अशी वांगी मिळाली ना माझ्या मनासारखी तेव्हा मी अशी वांग्याची भाजी बनवते. तर तिसऱ्या वांग्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आणि खूप छान होती बरं का, मस्त. सगळ्या.